आजरा तालुक्यासाठी यापुढे प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या मंगळवारी आरटीओ कॅम्प आयोजित केला आहे. मंगळवार दि. मार्च अकरा पासून याची सुरुवात करण्यात आली. आजचा पहिलाच कॅम्प येथील शासकीय विश्रामगृह परिसरात आयोजित करण्यात आला होता. मंगळवारच्या आजऱ्यातील पहिल्याच कॅम्पला चांगला प्रतिसाद मिळाला. यापूर्वी तालुक्यातील आरटीओशी कामांसाठी आजरा संबंधित शहरासह नागरिकांना सर्वच गडहिंग्लज किंवा कोल्हापूर येथे जावे लागत होते. आरटीओ विभागाने आजरा येथे कॅम्प सुरू केल्यामुळे आजरा तालुक्यातील नागरिकांची सोय होणार आहे. वाहन चालविण्याचा परवाना काढणे, परवाना नूतनीकरण, वाहन पासिंग यासह आरटीओ संबंधित सर्वच कामे या ठिकाणी होणार असल्याने तालुक्यातील नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
सर्वांनी काय केलं, आंबेडकर साहेबांना आम्ही जाऊन एक पंधरा दिवसापूर्वी भेटलो. आंबेडकर साहेबांनी एका शब्दातच त्यांनी काय केलं, तिथून डायरेक्ट एक नंबर साहेबांना फोन केला आणि माझा मतदारसंघ आहे, माझा तालुका आहे आणि तिथं कॅम्प हा लवकरात लवकर चालू करण्याची व्यवस्था करा असं साहेबांना सांगितल्यानंतर साहेबांनी देखील सूत्र पटपटपट हलवली आणि त्यांनी आजऱ्यामध्ये दुसरा आणि चौथा मंगळवार, प्रत्येक महिन्याच्या दुसरा आणि चौथा मंगळवार कॅम्प घ्यायचं, म्हणजे हे लायसन्स संदर्भासाठी शिबिर घ्यायचं हे ठरवलं. आणि त्याचा पहिला आपला हा आजचा कॅम्प जो आहे तो आज आपले वाहन निरीक्षक सय्यद साहेब, त्यानंतर नाईक मॅडम आणि आपले सातारे साहेब असं ह्यांच्या मार्फत हा आपला पहिला कॅम्प आजचा सुरू होतोय. ह्या कॅम्पसाठी आपण सर्वांनी इथं जे आज कॅन्डिडेट आहेत, त्यानंतर आमचे जे वाहन निरीक्षक आहेत त्यांनी इथं उपस्थिती दाखवल्याबद्दल प्रथमतः सर्वांचं आणि पालकमंत्री साहेब आपले प्रकाश आबिटकर साहेब यांचं मनापासून मी धन्यवाद मानतो. आणि आजचा हा कॅम्प सुरुवात करण्यासाठी मी सर्वांना इथं आता जे व्यासपीठावरती जे आपले अधिकारी आहेत त्यांच्यामार्फत मी कॅम्प हा उपलब्ध जो कॅम्प आपल्याला झालेला आहे त्या कॅम्पची सुरुवात योगायोगानं आपले सय्यद साहेब आम्हाला आमचे आवडते अधिकारी लाभले पहिल्याच कॅम्पला, त्याबद्दल मी त्यांचं सुरुवातीला आभार मानतो. या कॅम्पला उपलब्ध झाला. त्यानंतर निकिता नाईक मॅडम ह्या आम्हाला सहाय्यक निरीक्षक आपल्याला आपल्याला उपलब्ध झाल्या, त्यांचं पहिल्यांदा स्वागत करतो. त्यानंतर लर्निंग विभागासाठी आपल्याला सातारे साहेब लाभले, त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं आमच्या गडहिंग्लज आजरा कॅम्प सर्वांच्या वतीनं मी सातारे साहेबांचं देखील स्वागत करतो. त्यानंतर आमचे जुने मित्र ज्येष्ठ जे ह्या वाहन संघटनेच्या आमच्या पूर्वीपासून बरीच वर्ष ज्यांनी कार्यरत आहेत, आजरा, चंदगड, गडहिंग्लज, राधानगरी, त्यानंतर गारगोटी आणि प्रॉपर हे आहेत मुरगुडचे.
तर आपले खराळे साहेब, खराळे साहेबांचं देखील मी आमच्या गडहिंग्लज आजरा चंदगड मार्फत त्यांचं देखील इथं ह्या आमच्या आजरा नगरीत स्वागत करतो. आणि ह्या कार्यक्रमाला आपण सर्व वाहन प्रतिनिधी, लायसन्स धारक जे आता तुम्ही आज उपलब्ध झालात त्यांचं पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतो. हा कॅम्प असाच कायमस्वरूपी चालू राहावा यासाठी तुम्ही देखील जे आजरा चंदगड म्हणजे आपल्या ह्या भागातले जे लोक आहात, ग्रामीण भागातले लोक आहात, ज्यांना लांब जाणं, कोल्हापूर जाणं शक्य नाही किंवा गडहिंग्लजला लांब पडत असेल, ह्या उद्देशानं आम्ही इथं कॅम्प आयोजित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा लाभ सर्वांनी घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही सर्वांनी त्याच्यासाठी आम्हाला सहकार्य करायचं आहे. हा, इथं बऱ्याच गोष्टी अडचणीच्या आहेत. म्हणजे इथं आज देखील आम्ही आता सुरुवातीला आल्यानंतर बघितलं तर थोडीशी रेंज कमी आहे. तर ह्या आपला आताच आताचा इथून पुढचं जे पूर्वी कसं होतं, काल वेगळा होता, लायसन्स वगैरे आपल्याला ऑफलाईन मध्ये मिळत होत्या, पण आता तसं नाही आहे. ऑनलाईन सर्व कामकाज काय असेल ते सर्व ऑनलाईन होतं आणि ह्या ऑनलाईन कामं करत असताना टेक्निकल प्रॉब्लेम्स भरपूर येतात. म्हणजे मूळ जो येतो मुद्दा तो रेंजचा, हे जर नसेल तर तुम्ही देखील आम्हाला सहकार्य करणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांना सहकार्य करण्याचं म्हणजे सहकार्य करायला पाहिजे, कारण माझं वेळेत व्हायला पाहिजे, मला जायचं आहे, मला इकडं जायचं आहे, तिकडं जायचं आहे, मी सकाळपासून आलोय, अशा गोष्टी व्हायला नको. कारण ह्याच्यापूर्वी कुणी जर अनुभवलं असतील, गडहिंग्लज कॅम्प असेल, चंदगड कॅम्प असेल किंवा कोल्हापूर जर अनुभवलं असेल तर त्यांना चांगलंच माहिती असेल काय प्रॉब्लेम्स येतोय. त्यामुळं कुणी देखील गडबड काय करू नका. ज्या आम्ही इथं काय जे नियोजन केलेलं आहे त्याचं व्यवस्थित पालन करा. जे तुम्हाला तुमच्या एजंट कोण असतील, ड्रायव्हिंग स्कूल असेल तर त्यांचं त्यांनी काय सूचना दिलीत त्या पद्धतीनं ते व्यवस्थित त्याचं पालन करा. त्या पद्धतीनंच तुम्ही इकडं लर्निंगसाठी असेल, परमनंटसाठी असेल तर यायचं आहे. आणि अधिकारी जे काय तुम्हाला सांगतील, जे काय तुम्हाला सूचना देतील त्याचं व्यवस्थित पालन करा. आणि तुमच्या परीने जे काय आम्हाला सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करायचं आहे. त्या कार्यक्रमासाठी जे आपले अधिकारी उपलब्ध झाले त्यांच्या स्वागतासाठी मी आमचे ड्रायव्हिंग स्कूलचे आमचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ आमचे Ramesh Hodge, Paras motor driving school यांना विनंती करतो की त्यांनी एक दोन शब्द बोलावे.
प्रथम मी आपले इथं अधिकारी उपलब्ध असलेले अधिकारी साहेब साहेब नाईक मॅडम, सतारे साहेब यांचं स्वागत करतो या कॅम्पसाठी. तसे तुम्ही सगळे उमेदवार प्रामुख्याने हजर झाला, तुमचं पहिल्यांदा स्वागत करतो. आता हे कॅम्प भरवण्यासाठी दोन हजार सोळापासून आम्ही खूप प्रयत्न केले होते, कारण का आजरा गडहिंग्लजपासून वेळ काढून जाणं आणि एक दिवस जातोय, त्याच्यापेक्षा इथंच आपण भरवूया कॅम्प. त्यासाठी आम्ही दोन हजार सोळापासून प्रयत्न करत होतो, पण त्यावेळेला <clears throat> नेटवर्कचा एवढा हे होत नव्हतं, म्हणजे ॲडव्हान्स नव्हतं. आम्ही बी एस एन एलवरून केबल मागून घेतली, एका दिवसात सगळं कनेक्शन घेतलं, तर कॅम्प भरवला. पण परत आम्हाला टेस्ट घ्यायला ग्राउंड मिळत नव्हतं, त्यासाठी पण प्रयत्न केले, पण तर त्या ह्याच्यात आम्ही अयशस्वी झालो. मग तेच कॅम्प आम्ही गडहिंग्लजला शिफ्ट केले, तरी पण आम्हाला इथं घ्यायचा आम्ही खूप प्रयत्न केला, नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे आम्हाला मिळत नव्हतं ते. आता ह्यावेळेला आम्ही सहज आम्ही आबी आबिटकर साहेबांना भेटलो, त्यांनी लगेच वर फोन लावून त्याचं नियोजन केलं एक नंबर साहेबांनी. त्यासाठी ग्राउंडसाठी सुद्धा आम्ही याचं क्रीडा संकुलचं मैदान मागितलं होतं. तहसीलदारांना तहसीलदार साहेबांना पत्र दिलं होतं, क्रीडा संकुल अधिकाऱ्यांना पत्र दिलं होतं. त्यांचं अजून थोडं हे यायचं आहे, रिप्लाय यायचं आहे. पुढच्या ह्याच्यात कदाचित आम्ही तो एक मोठा हे करणार, पालकमंत्र्यांना घेऊन तहसीलदार साहेबांना घेऊन मोठा प्रोग्राम करणार तो आम्ही. पण सुरुवात करायची म्हणून आम्ही वेळ कमी असल्यामुळे ह्या कॅम्पला सुरुवात करायची म्हणून आम्ही सुरुवात केली आता. तर त्याचा सगळ्यांनी याचा या तालुक्यावासींनी लाभ घ्यावा. सगळे जे काही लायसन्स असतील, हे असतील, ते सगळं.
कारण मी लांबचा नाही, कुठलं गडहिंग्लजच आहे, माझं प्रॉपर गाव मागाव आहे. आणि आपल्या इथं त्या ठिकाणी तुम्ही सत्कार वगैरे केला, आपल्या घरात आपला सत्कार करायचा नसतो खऱ्या अर्थानं. तर आपण सर्व स्कूलचे प्रतिनिधी यांनी जाऊन आदरणीय पालकमंत्री साहेबांना भेटून इथं कॅम्प चालू केला. तुमचा प्रवास त्या ठिकाणी बऱ्यापैकी गडहिंग्लजचा असेल किंवा कोल्हापूरचा असेल, कोल्हापूरपासून तर ॲटलिस्ट मला वाटतं नव्वद किलोमीटर असेल, नव्वद किलोमीटर आणि गडहिंग्लज ते तीस पस्तीस तीस पस्तीस किलोमीटर तेवढा त्या ठिकाणी तुमचा प्रवास वाचलेला आहे. आता प्रवासाचं मी सांगण्याचं कारण असं, मी आपल्या विभागाच्या मूळ मुद्द्यावर येतो. रस्ता सुरक्षा, माणूस जेवढा वाहन घेऊन रस्त्यावर कमी असेल तेवढं त्या ठिकाणी अपघाताचं प्रमाण कमी असतं. हे एका दृष्टीने फायद्याचं झालं की आपल्या इथं त्या ठिकाणी कॅम्प चालू झाला. तर इथं आलेल्या प्रत्येक उमेदवाराला आणि वरिष्ठ जे, जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांना मला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे की दरवर्षी आपल्या इथं जे रस्ते अपघात होतात भारतामध्ये, देशाभरात साधारणतः साडेपाच लाख अपघात होतात आणि साडेतीन लाख लोक हे कायमचे जायबंदी आणि वरचे साधारणतः दीड दोन लाख लोक मृत्युमुखी पावतात. तर आपल्या गडहिंग्लज, आजरा, चंदगड भागातले लोक सैनिक आर्मीमध्ये जास्त आहेत. आर्मी, नेव्ही या दलामध्ये त्या ठिकाणी आपल्या देशाच्या सेवेसाठी मोठ्या प्रमाणात आहेत. मला वाटतं ता जिल्ह्यात सगळ्यात जास्त आपल्या भागातले आहेत गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड. तर रस्त्यावरती तुम्ही जर वाहतुकीच्या नियमांचं पालन केलं तर एक प्रकारे तुम्ही सुद्धा देशसेवाच करताय आणि चालक हा सुद्धा देशाचा एक सैनिक आहे असं मी त्या ठिकाणी मानेन. त्याचं कारण असं की ज्या वेळेला एवढ्या मोठ्या प्रमाणात अपघात होतात ते अपघात झाल्यानंतर विम्याच्या रूपातून जाणारी रक्कम जी आहे त्या नागरिकाला, त्या कुटुंबाला, ती देशाच्या अर्थव्यवस्थेवरती, जी डी पीवरती चार ते पाच टक्के प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान होतं आपल्या देशाचं. इनडायरेक्टली आपण नियम न पाळून आपल्या देशाचं नुकसानच करतोय आणि जे नियम पाळतायत ते खऱ्या अर्थानं एक प्रकारे सीमेवर जसे सैनिक लढतात तसं ते रस्त्यावरती त्या ठिकाणी सैनिकच आहेत असं मी त्या ठिकाणी चालकांना म्हणेन.
मला दुसरी गोष्ट अशी सांगायची आहे की जास्तीत जास्त अपघात हे अठरा ते पस्तीस या वयोगटातल्या तरुणांचेच होतात आणि ॲक्च्युली ते त्या घरचे करते धरते असतात. त्यामुळे एखादी फॅमिली त्या ठिकाणी उघड्यावरती त्यांचं त्या ठिकाणी आयुष्य येतं. त्यामुळं रस्त्यावरती दुचाकीनं जात असताना हेल्मेट हे घातलंच पाहिजे आणि चारचाकी चालवत असताना त्या ठिकाणी सीट बेल्ट हा वापरलाच पाहिजे. आता अलीकडे डॅझलिंग लाईटचा एक प्रकार जास्त आला, लाईट मारणे. तो लाईट कृपया करून वापरू नका. तसल्या लाईट असेल तर काढून टाका. कंपनीनं जो लाईट दिलेला आहे तोच लाईट आपल्या वाहनांना ठेवा. आणि सिनियर सिटीजन विशेषतः सकाळी मॉर्निंग वॉकला ज्यावेळी जात आहे त्यावेळेला त्या ठिकाणी आपल्या भागात धुकं वगैरे जास्त असतं, रस्त्याच्या उजव्या बाजूनी चाला. आणि त्या ठिकाणी उजव्या बाजूने चालल्यामुळे होईल काय की आपल्याला समोरून येणारं वाहन दिसेल. आणि त्या ठिकाणी परवाच माझ्या गावात एक अपघात झाला, एस के माहिती, मी परवा त्यांना व्हिडिओ दाखवला की डाव्या बाजून जात असताना एका टिप्परवाल्याला, मिक्सरवाल्याला एक वयस्कर वृद्ध महिला दिसली नाही आणि ती गाडी गाडीखाली पूर्ण चिरडली. मला सांगायचं हेच आहे की वृद्ध लोक विशेषतः सकाळी जेव्हा मॉर्निंग वॉकला जातात रस्त्याच्या उजव्या बाजूने चाला, वाहन चालवताना डाव्या बाजूने चालवायचं आहे आणि पायी चालताना उजव्या बाजूने चालायचं आहे. तर त्या ठिकाणी हे जे नियम आपण जर आपल्या घरातूनच चालू केलं तर आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं, पर्यायानं राज्याचं आणि देशाचं आणि देशाचं जगामध्ये त्या ठिकाणी नाव होण्यास त्या ठिकाणी फारसा वेळ लागणार नाही. आणि आपण ताटमानेनं सार्थ अभिमानानं या भारत देशाचं नाव जगाला सांगू शकू आणि म्हणू शकू, या देशाचे स्वातंत्र्याचे समतेचे पाईक आम्ही, या देशाचे स्वातंत्र्याचे समतेचे पाईक आम्ही, नव्या युगाचे नव्या म्हणूचे खरेखुरे शाहीर आम्ही, खरेखुरे शाहीर आम्ही.
लायसन्स काढण्यासाठी जमलेला आहात. बऱ्यापैकी आता इथे गडहिंग्लजमध्ये कॅम्प होत होता आपला, कोल्हापूरला लायसन्स वगैरे निघत होतं. तर आपण लोकांच्या आपल्या जे प्र प्रतिनिधी आहेत वगैरे ते त्यांच्या आबिटकर साहेबांना भेटले, ते जाऊन त्यांच्या सहकार्याने आपल्याला आता इथे आजरा इथे कॅम्प उपलब्ध झालेला आहे. तरी सर्वांनी लायसन्स काढण्याचा लाभ घ्यावा.
त्याबद्दल सर्वांचे आभार आणि शुभेच्छा. सर्वांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा आणि हा कॅम्प असा सतत चालू राहावा. आता सर्वांनी रस्ता सुरक्षा शपथ घ्यायची आहे. प्रत्येकाने खांद्याच्या रेषेमध्ये आपला उजवाच बाहेर काढायचा आणि शपथ घ्यायची. या देशाचा जबाबदार नागरिक या नात्याने अशी शपथ घेतो की मी वाहन चालवताना मोबाईलचा वापर करणार नाही. मी कधीही मद्यपान करून वाहन चालविणार नाही. मी वाहन चालविताना कधीही लेन कापणार नाही.
किंवा रस्त्याच्या चुकीच्या बाजूने वाहन चालविणार नाही. मी दु दुचाकी वाहन चालविताना हेल्मेटचा वापर करेन. तसेच चारचाकी वाहन चालविताना सीटबेल्टचा वाहन वापर करेन. मी रस्त्यावर वाहन चालविताना वेग मर्यादेचे पालन करेन. मी रस्ते अपघातामध्ये जखमी झालेल्या व्यक्तींना आवश्यक व योग्य ती मदत करेन. मी कोणत्याही भूमिकेतून रस्त्याचा वापर करत असताना सर्व नियमांचे पालन करून माझ्यासोबतच इतरांची सुरक्षितता साध्य करेन. जय हिंद.